करायचा म्हटलं तर मागे सांभाळणारा पण लागतो. मग ते काही शक्य होईना. आपल्या जवळ एक आई वडिलाचं वडली पोराची जमीन होती, शेती, तिच्यात मग आम्ही दोघांनी ठरवलं. आता मी तर लग्न झाल्यानंतर सगळं झाल्यानंतर जेव्हा आता वेळ आली तेव्हा माळवं विकायला लागलो. आमच्या घरचे लहान होते तेव्हापासूनच माळवं विकते सिंदखेड राजाला. आता माळ्याला माळवं विकायची काय लाज, काही काही वाटलं नाही मला त्याचं. मग आम्ही दोघांनी शनिवारी माळवं काढायचं. जळगाव राजाला राहत होतो तरीही आम्ही शाळा सुटती आणायला जळगाव जायचं, इथं यायचं, भाजीपाला काढायचा, परत जळगाव जायचं, राहिलेलं माळवं सकाळी येऊन परत काढायचं आणि आम्ही तो बाजारात जाऊन विकायचं. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांनी माझ्या हातून भाजीपाला पण घेतलेला आहे. कधी कधी जागेवरून भांडणं करणारे पण इथं नाही बसायचं, आमच्या शेजारी. मी म्हणलं इथं नाही, तुम्ही तिकडं बसा, आणि बदली इथंच होऊन आलो पुन्हा. ज्याला मी बाजारात माझ्या जागेवर बसू दिलं नाही ती इथं. म्हणलं ठीक आहे बाबा, म्हणलं बा त्यांनी वचपा काही काढा नाही म्हणा, पण हां. तर मग त्या भाजीपाला विकून पगाराचा पैसा आपल्या मुलांना लावायचा. आमचा एकच ध्यास, एकच विचार, काही जास्त डोकं लावायचं काम नाही. आणि आम्ही ताण कधीच घेत नाही दोघंही. कामाचा ताण आम्हाला कधीही नाही, पहिलेही नव्हता. जास्त विचार करायचा नाही, विचार केले की झोप लागत नाही. आमच्या घरचे 9:15 वाजता झोपतात, बोलता बोलता झोपतात, कितीही महत्वाचा असो काहीही असो. सर्वात मोठी आमच्या घरच्याची अडचण एकच, लग्नाला जर गेले बाहेर तर सर्वात मोठी अडचण कधी आटपतं कधी होत. खूप खूप अवघड आहे सगळ्यांना. आता आम्हाला सर्वांना अनुभव आहे, पोरांना सवय माहीत आहे. 9:15 वाजले ती झोपणार म्हणजे झोपणार, आणि टायमिंग आहे. आणि एकदा तिथं अंग टाकते 10:05ला ती उठते, त्याच्यातही काही बदल झाला नाही. एकदा 10:05ला उठते, टीव्ही बंद करा, इथं राहतं जागणं असं तसं, तिकडे जाऊन झोपणे, आमचं बंद करणे आम्ही झोपणे, सवय. सर्वात महत्वाची काय होती की अडचण आम्हाला जी आली ती शिक्षणामध्ये आर्थिक, आणि आर्थिक अडचण सगळे सोंगा आणता येतात, पैशाचं सोंग आणता येते. सगळे सोंग मीच केले पण पैशाचं मला नाही आणता. सगळे सोंग केले पण पैशाचं नाही आलं. मग ते भाजीपाला वगैरे समजा त्याच्यातून शेतीचं उत्पन्न, याच्यातून खर्चही झाला आणि मुलं शिकत शिकत गेले, तेही चांगले शिकत गेले, आनंद वाटत होता. आणि हळूहळू हळूहळू ते त्यांच्या मार्गालाही लागले. मुलीचंही तसंच झालं, ती अभ्यासू होती, मला इथं नाही शिकायचं तिथं शिक बाबा शिक. आणि तीन तीन इकडं राहायचे, एक मुंबई, एक लातूर, एक औरंगाबाद आणि चौथे आम्ही घरी. तर सर्वांना तिन्हीकडं तीन अलग अलग खर्च असल्यामुळं खूप जड जायचं गेलं, ते निघून गेले दिवस, काही वाटत नाही. परंतु एक अशी मनात हे राहते की बा खरंच आपण केलं, आता हे पुढं आपलं करतीन का, आपण तर केलं कर्तव्य, आईबापाचं कर्तव्य ते आम्ही आमचं पूर्ण केलं. आता ती मुलं आपलं करतील का हा एक नाही, असं माहीत नाही परिस्थिती कशी येते काय येते. पण आम्ही आमचं ठरवलं, आम्ही आमच्या इथंच राहणार, मस्त आपलं काम करायचं, मस्त आनंदी राहायचं, तब्येती दोघायच्या चांगल्या राहतात, हे असं आमचं ठरलेलं आहे. जाऊन भेटून यायचं, आनंदात राहायचं. एक दोन ओळी अशा म्हणाव्याशा वाटतात की कुछ पाकर खोना है, कुछ खो कर पाना है, जीवन का मतलब तो आना और जाना है, दो पल के जीवन से एक उम्र चुरानी है. हे जीवन आहे आणि हे जगत असताना आमचं ठरलेलं आहे दोघांचं, मस्त राहायचं, छान राहायचं. या जीवनामध्ये जे आपले जितकं मिळेल तितक्याचा आनंद घ्यायचा. आमच्या घरामध्ये फक्त कोणी जर पाहुणे रावळे जर आले आले बसले तेव्हाच मुलं मला बाबा म्हणतात. एक फार अवघड काम आहे आमच्या इथं. हा, जर कोणी आले आपल्यापेक्षा बाहेरचं कोणी आलं तर बाबा, नाही तर आमचे नाव एक ठरले. हा, मुलींना वेगळं ठेवले, लहान्यांना वेगळं ठेवले, मोठ्यांना वेगळे ठेवले आणि बायकोना वेगळं ठेवले, सगळ्यांना अलग अलग फक्त. हा,
आयामी व्यक्तिमत्व, बहुआयामी व्यक्तिमत्व आहे तुम्ही.
मग आता ते नाव राहू द्या, फक्त बायकोचं सांगतो. हा,
नाही सांगाच. वा वा.
आता लहान आहे तो बुबरी म्हणतो, कधी ब्रुनो म्हणतो. हा, मोठा मुलगा कधी ब्रुनो म्हणतो, गजानन म्हणतो. हा, आणि बायको सुद्धा आला का आपला गजा, जर कोणी दिसलं तर गजानन. त्याच्यामुळं काय आहे असं, आणि तिथे हा खोटं नाही सांगत मी, खोटं बोलतच नाही. कारण एक वेळ माझ्या बोलण्यानं पुढच्याला राग येतो, पण मी जे बोलायचे ते सरळ बोलतो, तोंडावर बोलतो, जे व्हायचं ते होईल. मी असं मागं सारून ठेवायची सवयच नाही. हा, आता त्याच्यामुळे एक वातावरण असं आहे घरामध्ये खेळीमेळीचं आहे. मी यांना मित्र, माझ्या मुलांना मी मित्रच मानतो. मित्र आहेत ते. देगाव राजाला आम्ही जत्रात जातो, मस्त सगळेजण पानं घेतो, सगळेजण बायको पान खाते, दोन्ही पोरं पान खाते, मी खातो आणि मग सिनेमा पिक्चर पाहतो जत्रा. सगळेच जण. त्याच्यात काय आलं, मित्र म्हणून मी त्यांच्याशी आतापर्यंत वागत आलो, आता पुढेही वागतच राहील, पण मित्र म्हणून मी माझी त्यांना मुलं कधीच मानले नाही, मित्रच म्हणून मी त्यांचं आतापर्यंत करत आलो. सुनाही चांगल्या मिळाल्या, मेहकरच्या आहेत, मारुतीराव भराड यांची कन्या भाग्यश्री, जी मोठ्या मुलाला माझ्या राहुलला, ती कॉम्प्युटर इंजिनियर आहे. लहाना मुलगा शुभम.